कुंभ राशी तुमचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या 3 गोष्टी तुमच्या कायमच्या बंद केल्या आहेत. कुंभ राशी तुमचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या 3 गोष्टी कायमच्या बंद केल्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कुंभराशीचा गुण प्रवास एक अदृश्य नियतीचा आदेश. जन्म घ्यायचा तेव्हा प्रत्येक आत्मा ब्रह्मदेवाच्या दरबारात उभा असतो. प्रत्येकाला आपला जीवन मार्ग, कार्य आणि ध्येय सांगितले जाते. त्यावेळी काही आत्म्यांना दिले जातं सोपं जीवन, काहींना प्रेमाने भरलेलं तर काहींना संपत्तीने नटलेलं. पण काही मोजक्याच आत्म्यांना अत्यंत दुर्मिळ आणि गुंतागुंतीचे कार्य दिलं जातं. अशा अज्ञानापैकी एक म्हणजे कुंभराशीचे आत्मे. कुंभराशीचा प्रवास म्हणजे एखाद्या अज्ञात संध्याकाळी उगवणाऱ्या ताऱ्याचा प्रवास. सर्वत्र अंधार असूनही त्याला चमकायचंच असतं. पण ती चमक येते संघर्षातून, वेदनातून आणि आत्मपरीक्षणातून. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी वेगळं अनुभवतात जे इतरांना सहसा समजत नाही. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी वेगळं अनुभवतात जे इतरांना समजत नाही. त्यांचं बालपण इतरांपेक्षा जास्त पण आतून अस्वस्थ असतं. तरुणपण प्रश्नांनी भरलेलं असतं आणि प्रौढपण म्हणजे एक सतत चाललेली अंतर्गत लढाई. आणि या सर्वांचा अर्थ काय, हाच प्रश्न त्यांच्या आयुष्याचं मूळ केंद्र असतं. ते नेहमी विचारात राहतात, माझं आयुष्य असं का? मी जे देतो त्याच्या बदल्यात मला रिकामेपण का मिळतं? मीच का सतत इतरांच्या दुःखात ओढला जातो? या प्रश्नांना उत्तर आहे का? एक गूढ सत्यात ब्रह्मदेवाने या राशीच्या आत्म्याचं ठेवलेली खास जबाबदारी. ब्रह्मदेवाने जेव्हा कुंभ राशीला तयार केलं तेव्हा त्यांना माहीत होतं की ही राशी भविष्यात मानवतेला मार्ग दाखवेल, अंधारातून प्रकाशाकडे नेईल, मूढ विश्वासातून शुद्ध शहाणपणाकडे घेऊन जाईल आणि स्वतःला हरवून संपूर्ण विश्वाला प्लस करेल. पण हे शक्य होण्यासाठी काही दारं बंद करावी लागली. आणि म्हणूनच कुंभराशीचे आयुष्य असतं खूप खोल, कठीण आणि तरीही अत्यंत दैवी. ब्रह्मदेवांनी बंद केलेल्या या 3 गोष्टी कुंभराशींच्या कठीण नियतीचा गाभा. कुंभराशींच्या जीवनावर ब्रह्मदेवाने एक अदृश्य पण प्रभावी योजना आखली आहे. ही योजना म्हणजे एक अशी परीक्षा जिथे संघर्ष, वैराग्य आणि आत्मबळाच्या कसोट्या सतत चालू असतात. आणि यासाठी त्यांनी 3 महत्त्वाची दारं कायमची बंद केली आहेत. दारं इतरांची सहज उघडी असतात, पण कुंभराशीच्या वाट्याला येत नाहीत. एक भावनिक आधाराचे दार. तू स्वतःचं घर आहेस. कुंभराशीचा एक हे अंतर्यामी खूप भावूक असतो, पण तो स्वतःच्या भावना व्यक्त करणे टाळतो, कारण तो समजून नाही आणि दुर्दैवाने त्याला समजून घेणारं कोणीही नसतं. ही राशी आयुष्यभर एखाद्या गूढ अवकाशात वावरते, जिथे जवळचे असूनही अंतर जाणवतं. ब्रह्मदेवाने हे दार का बंद केलं? कारण या राशीच्या आत्म्याला स्वतःचा भावनिक स्वतः स्तंभ बनवायचा आहे. भावनिक दुर्बलता झटकून स्वतःचे प्रेम आणि आत्मसमज विकसित करायचे आहे. इतरांच्या आधारावर टिकणं हा मार्ग ब्रह्मदेवाने कट करून टाकला, कारण कुंभराशींचे ध्येय आहे इतरांना आधार देणं. म्हणून कुंभ राशींच्या जीवनात बालपणीचा भावनिक तुटवडा असतो, प्रेमात अपूर्णता असते आणि संसारात खूपच भावना एकतर्फी राहतात. पण हेच अनुभव त्यांच्या आतमधल्या एका प्रकाशाला जागं करतात, जेव्हा ते स्वतःला सगळ्यात जवळचं मानतात. 2. सुलभ यशाचे दार. तू संघर्षातून तेज प्राप्त कर. इतर लोकांसाठी जे सोपं असतं, नोकरी, यश, प्रसिद्धी, पैसा, तेच कुंभराशीसाठी संघर्षाचे कारण ठरतं. अनेकदा कुंभराशींच्या लोकांना जबरदस्त ज्ञान, कल्पकता आणि दूरदृष्टी असते, पण तरीही त्यांना ओळख उशिराच मिळते. त्यांचे यश नेहमीच विलंबित, विलक्षण आणि विलक्षण गूढ हस्त. ब्रह्मदेवाने हे दार का बंद केलं? कारण कुंभराशीला सोपे यश मिळालं तर ते फक्त यशाच्या गर्वात रमतील. पण त्याच खरं कार्य आहे मानवतेसाठी विचार देणे, समाजाला बदलणं आणि आत्मज्ञानी नेता बनणं. म्हणूनच त्यांनी सामान्य यशाचं दार बंद केलं आणि त्यांना पाठवलं संघर्षमय वाटेवर. त्यामुळे कुंभ राशींच्या लोकांना अनेकदा अपयश पचवावं लागतं, सतत झगडावं लागतं, कधीकधी स्वतःला कमी समजण्याची भावना येते. पण या सगळ्यातून त्यांची शुद्धता निर्माण होते. ब्रह्मदेव त्यांना यशापेक्षा मोठं उद्दिष्ट देतात आणि शेवटी ते मिळवतं यश असतं. ते इतरांना प्रकाश देतं. 3. स्थिर नात्यात धार. तू आत्म्याचं नातं शोध. कुंभ राशीचा एक मोठा भाग म्हणजे नात्यातील तुटलेपणा, तर दुराव्याची भावना आणि अपूर्णता. प्रेम असो, फॅक्ट विक्रेता किंवा असो कुटुंब असो, या राशीच्या लोकांना सतत एक अस्थिरता जाणवते. काहीतरी शिकवून दूर जाणारे. ब्रह्मदेवानी हे दार का बंद केलं? कारण त्यांच्या आत्म्याने हेच शिकायचं असतं. नातं शरीराचं नसतं आणि जेव्हा शरीर व मनाच्या पातळीवरची नाती तुटतात, तेव्हा कुंभ आत्मा एका वेगळ्या आत्म्याशी वळतो, स्वतःच्या आत्म्याशी. त्यामुळे या राशीतील लोक अनेकदा प्रेमात अपेक्षा करतात, पण त्या फुलं ठरतात. मित्र, जोडीदार आणि रक्ताचे नातेवाईक दूर होतात, तरीही ते सर्वांवर प्रेम करत राहतात. शुद्ध, निस्वार्थ हेच त्यांचे तेज आहे आणि त्यांना इतरांपेक्षा जास्त उच्च प्रेम शक्तीचा अनुभव येतो. या तीन दारांमुळे काय झालं? तीन दारं बंद झाली, पण त्याऐवजी ब्रह्मदेवाने कुंभ राशीला दिलं एक अंतर्ज्ञान, जे त्यांना इतरांचे दुःख न बोलताही समजायला लावतो. 2. विश्व मानवतेचा दृष्टिकोन, जे त्यांना कोणत्याही जाती धर्मापलीकडे पाहायला शिकवतं. 3. आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग, जे त्यांना गुरु आणि मार्गदर्शन बनवतं. पण मग यामागचं गूढ काय? कुंभ राशींच्या कठीण भावना मागचं ब्रह्मांडाचा रहस्यमय हेतू. कुंभ राशींच्या आयुष्यातील हे तीन दरवाजे फक्त दुःखांनी नोंद नाही आहेत, तर कुंभ राशींच्या आयुष्यातील हे तीन बंद दरवाजे फक्त दुःखाची नोंद नाही आहेत, तर एका अध्यक्ष बनवण्यासाठी प्रयोग आहे. या राशीच्या लोकांचे जीवन मानवतेच्या उत्क्रांतीसाठी असतं. ते सामान्य ध्येयासाठी जन्म घेतलेलं नसतं. ते जन्म घेतलेले असतात ज्ञान, सेवा, शांती आणि उच्च भौतिक क्रांती घडवण्यासाठी. म्हणूनच ब्रह्मदेव त्यांना खूप काही काढून घेतात, जेणेकरून ते स्वतःमधून खूप काही घडवू शकतील. त्यांना आयुष्यात जे अडथळे, गोंधळ, एकटेपणा, अपयश वाटतं, ते प्रत्यक्षात एक तपश्चर्या आहे. हीच त्यांची दैवी दीक्षा आहे. 2. तू इतरांसाठी आहेस म्हणून स्वतःवरचे दुःख सहन करावे लागेल. कुंभ राशींचे लोक आयुष्यात एका टप्प्यावर समजतात की माझं दुःख हे फक्त माझं नाही आहे, ते जगाचं शोषण आहे. ते आपल्या जीवनातील संकट काळातही इतरांच्या भल्याचा विचार करतात.
ज्ञान शेअर करतात, मदत करतात. हेच त्यांचे दैवी कर्म असतं आणि म्हणूनच त्यांच्या मार्गात भावनिक आधार, सुलभ सुख आणि स्थिर नात्याचा अभाव असतो, कारण ते स्वतःवर काम करत असतात, इतरांसाठी तयार होण्यासाठी. 3 कुंभ राशींच्या मध्ये म्हणजे भविष्याची झलक म्हणून ब्रह्मदेव त्यांना वेगळं घडवतात. कुंभ राशी ही एकमेव राशी आहे जी भविष्याशी जोडलेली आहे. तिचा स्वामी शनी म्हणजे कर्तव्य आणि तप, राहू म्हणजे अलौकिक प्रयोग, या दोघांशी संबंधित आहे. त्यामुळे कुंभ राशींचे लोक भविष्यात घडणाऱ्या बदलांचे बीज आतून वाहून घेतात. त्यांना इतरांच्या आधी जे भोगायचं असतं, तांत्रिक बदल, नवे विचार, समाजविरोधी प्रतिक्रिया, अंतर्मनातील जागरण, हा सगळा प्रवास म्हणजे ब्रह्मदेवाने ठरवलेल्या पृथ्वीवरच्या देवदूताची तयारी आहे. दैवी गुपित. ज्या गोष्टी ब्रह्मदेवाने बंद केल्या, त्याऐवजी त्यांनी कुंभ राशींच्या हृदयात एक गुपित दिव्य आत्मबल ठेवून दिलं आहे, जे आयुष्यभर लागलेलं राहतं, पण योग्य क्षणी जागं होतं आणि त्या व्यक्तींचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतं. त्या क्षणानंतर त्यांची नजर बदलते, वास्तवाचा अर्थ स्पष्ट होतो आणि ते इतरांच्या जागृतीसाठी झुंजायला सिद्ध होतात. कुंभ राशी ही तपस्वी आत्म्याची रास आहे. त्यांच्या शापामागे वरदान लपलेलं आहे. कुंभ राशीच्या आत्म्याला ब्रह्मदेव म्हणतात, मी तुझ्यावर संकट पाठवीन, लोक दूर जातील, यश लांब राहील, पण शेवटी तूच तो दीपस्तंभ बनशील जो अंधारातून इतरांना मार्ग दाखवेल. यासाठी हे गूढ आहे. बांधलेलं वाटतं पण मोकळं करतं, तुटलेलं वाटतं पण जोडलं, दुःख वाटतं पण दिव्य बनवतं. गूढांचा अंतिम सारांश: कुंभ राशींचे आयुष्य कठीण नाही, ते खूप मोठं आहे. आणि मोठ्या आत्म्यांना ब्रह्मदेव छोट्या वाटांवर पाठवत नाही, त्यांना पाठवतात अशा वाटांवर ज्या वाटांवरून चालताना त्यांचे दुःख जगाचा प्रकाश बनते. कुंभ राशींचे आयुष्य एका शाप नाही, तर ब्रह्मदेवाने दिलेले दिव्य निवड. कुंभ राशींचे आयुष्य इतरांपेक्षा कठीण असतं यात शंका नाही, पण ही कठीणता म्हणजे दुर्दैव नसून दैवी नियतीचा संकेत चिन्ह आहे. ज्यांच्याकडून विशेष कार्य घडवून घ्यायचे आहे त्यांचे जीवन ब्रह्मदेव स्वतः कठीण बनवतात, जेणेकरून ते मजबूत, शुद्ध आणि तेजस्वी बनतील. दारं पण बंद. 3 दारं पण बंद, पण हजारो दृष्टी उघडल्या. ब्रह्मदेवांनी भावनिक आधाराचे दारं बंद केलं, कारण तुला स्वतःवर प्रेम करणं शिकायचं होतं. सुलभ यशाचं दार बंद केलं, कारण तुझं यश सामान्य नसून ऐतिहासिक असणार होतं, कारण तुझे खरे नाते स्वतःच्या आत्म्याशी आणि संपूर्ण विश्वास आहे. या दारांच्या बंदतेमुळे ते दुःख, अपूर्णता, संघर्ष आणि तुटलेलापणा तू अनुभवतोस, त्यामध्ये तुझ्या आत्म्याचे जागरण दडले आहे. कुंभराशी दिवा तोच, पण वादळ वेगळं. कुंभराशींचा प्रत्येक व्यक्ती हा एक वादळात पेटवलेला दीप आहे. हा दीप इतरांसाठी आहे, त्यांचा अंधार दूर करण्यासाठी, त्यांना आत्मदर्शन घडवण्यासाठी. पण त्या दिव्याने स्वतःसाठी प्रकाश शोधायचा असेल तर त्याला आज खोल खोल जावं लागतं. तिथेच ब्रह्मतेज असतं. ब्रह्मदेवाची योजना स्पष्ट आहे. तूळ तुला मी सामान्य आयुष्य दिलं नाही, कारण तुझं कार्य, तुझं हृदय आणि तुझी आत्मा सामान्य नव्हती. या कठीण जीवनामागे गोड प्रेम, ब्रह्मदेवाचे ते प्रेम जे तुला कधीच उघड समजलं नाही, पण तुझं प्रत्येक अश्रू त्यांच्या योजना पूर्ण करण्यासाठी वापरलं जातं. शेवटी कुंभराशींचे आयुष्य म्हणजे एक अशी वाट जिथे चालताना पाय दुखतात पण मन विशाल होतं. एक असा प्रवास जिथे सहचर नसतात पण अंतरात्मक जागृत होतो. एक अशी योजना जिथे सुरुवात शून्यातून होते पण अंत समस्तेच्या कल्याणासाठी समजतो. एक अंतिम संदेश कुंभराशीसाठी. तू विचार करत राहिलास की का सगळे इतकं कठीण आहे, पण ब्रह्मदेव विचार करत होते की हा आत्मा इतका महान आहे की त्याच्यावर सृष्टीचा भारही देता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.